नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती कशी चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, येणाऱ्या काळामध्ये कापसाचे भाव कुठपर्यंत वाढतील, काय राहतील, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. आज देशातील कापूस बाजारात गुजरातच्या बाजारपेठांनी पुन्हा एकदा आघाडी घेतल्याचे चित्र दिसत आहे, स्पष्ट आले. आज देशातील सर्वोच्च दर गुजरातच्या सावरकुंडला बाजार समितीत नोंदवला गेला आहे. ते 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 कापसाला प्रति क्विंटल 8,275 रुपयांचा विक्रमी भाव मिळाला. याशिवाय गुजरातमधील इतर बाजार समितीमध्ये कापसाला चांगला दर मिळाला. जामनेरमध्ये कापसाचे भाव 8,075 रुपये टप्पा गाठला, तर हलवड येथे 8,000 रुपये प्रति क्विंटल दर पोहोचला. राजकोटसारख्या प्रमुख बाजारपेठेत सर्वसाधारण दर 7,055 रुपये प्रति क्विंटल राहिला. तर गुजरातमध्ये कापसाची स्थिती मजबूत असल्याचे दिसून येत आहे. दुसरीकडे मध्य प्रदेश बाजार पेठामध्ये दरामध्ये मोठी तफावत दिसून आली आहे. मध्य प्रदेशात खेटंडी येथे कापसाला सर्वाधिक 7,550 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला आहे. तर भिकानगावमध्ये 7,391 रुपये प्रति क्विंटल भाव पोहोचला. मात्र अनेक ठिकाणी कापसाच्या प्रतीनुसार दरामध्ये मोठी घसरणही पाहायला मिळाली. खरगोन बाजार समितीत कापसाला किमान 1,400 रुपये इतका कमी दर मिळाला. तर राजूरला आणि वडवाला येथे दर 3,000 रुपयापर्यंत खाली आला. यावरून हे स्पष्ट होत आहे की सध्या बाजारात चांगल्या प्रतीची आणि कमी आर्द्रता असलेल्या कापसाला उच्चांकित दर मिळत आहे. हा प्रतीनुसार दरामध्ये मोठी तफावत कायम आहे. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो, हे होते काही राज्यांचे तसेच काही जिल्ह्यांचे कापसाचे बाजारभाव जे की आपल्यापर्यंत आलेले होते. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळतो हे कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.